नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा तालुका गुणवत्तेत सर्वात पुढे असेल, नूतन गट शिक्षणाधिकारी सुनील आंबी. इस्लामपूर येथे नुकताच वाळवा पंचायत समितीच्या शिक्षण विभागाची धुरा सांभाळण्याची जबाबदारी अर्थात गट शिक्षणाधिकारी पदाचा कार्यभार सुनील आंबी यांना मिळाला आहे. वाळवा तालुका हा क्रांतीचा तालुका ओळखला जातो. या तालुक्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील हे याच मातीतले. अशा शिक्षण समृद्ध तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सुनील आंबी यांचा आपुलकीचा सत्कार प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना गट शिक्षण अधिकारी सुनील आंबी म्हणाले की, निश्चितपणे प्रहार शिक्षक संघटना शिक्षकांचे नेतृत्व प्रामाणिकपणे करत आहे. त्यांच्याकडून येणारे शिक्षकांचे प्रश्न निश्चितपणे सोडवून न्याय देण्याचा प्रयत्न करू. यावेळी प्रहारचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा सांगली जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर क्षीरसागर, जिल्हा सरचिटणीस अमोल जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष रामराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेश जोशी, वाळवा अध्यक्ष शिवाजीराव साळुंके, प्रहार संघटनेचे सदस्य शहाजी शिंदे, केंद्रीय पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र लोंढे, पवार सर, दाभाडे सर, सरचिटणीस सचिन बामणे, केंद्र प्रमुख राजेंद्र पाटील, प्रगती कुलकर्णी, भोई मॅडम, सतीश पोखर्णीकर, भाग्यश्री वेदपाठक व इतर उपस्थित होते.
त्याचे सर्व पदाधिकारी आपण या ठिकाणी आलात आणि माझा जो प्रेमपूर्वक सत्कार केला त्याबद्दल सुरुवातीला मी तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो. तर.